ए मोबाईल भिजतलो, मोबाईल मोबाईल मोबाईल.
ते लाकडावर पाहिजे. हा, कसं आहात मित्रांनो? मजेत ना असेल मित्र. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. तर यावर्षीचा पहिला व्लॉग खेकड्याचा आज आपण बनवत आहोत. कदाचित आपले चार लाख सबस्क्रायबर्स झाल्यानंतर, म्हणजे चार लाखाची फॅमिली पूर्ण झाल्यानंतर हा व्लॉग येईल. पण जर हा जर पहिला आला तर सेलिब्रेशनचा देखील एक व्लॉग असेल, नक्कीच असेल. कारण सगळ्यांचे धन्यवाद आपल्याला मानायचे आहेत, कारण का हा मोठा आकडा आहे चार लाख माझ्यासाठी. एका गावात राहून एवढे सबस्क्रायबर्स कंप्लीट करणं हा खरंच मला आणि माझ्या टीमला खूप गर्वाची गोष्ट वाटते. सो त्याचा एक सेपरेट व्लॉग येईल, पण आज हा खेकड्याचा व्लॉग एन्जॉय करा. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण आलो आहोत खाडीकडे. फिशिंग रॉड घेतलेला आहे. पगोल्या टाकल्यानंतर मासे पकडायचा प्रयत्न करूच. आणि ही आपली तीच नेहमीची जागा फिशिंगची आणि खेकडे पकडायची. सध्या आता जास्त करून खेकड्याचे व्हिडिओ सचिन साळकर, srushtisvlogs यांच्याचबरोबर येत आहेत. सो काय वाटतं, आपले चार लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर हा व्लॉग येईल की त्याच्या अगोदर जाईल?
त्याच्या अगोदर जाईल
मग चार लाख होतील. ओके, बघू.
किंवा आधी येईल, बघूया.
ठीक आहे, चलो. आज काय कशाने पकडायचे आहेत खेकडे?
पगोले
पिंजरे नाही?
पिंजरे टाकूया, बघूया, ट्राय करूया.
ओके. आणि पगोले?
आधी पगोले तर टाकूया.
ओके, चलो,
पिंजऱ्याची गॅरंटी म्हणजे आता पाणी अजून कमी आहे.
कमी आहे. ओके, कुठल्या स्पॉटला जायचं आज?
बघूया या साईडला जाऊया, दुसऱ्या जागेत जाऊया.
अच्छा,
तिथे गेल्यावरती नंतर पगोले वगैरे बांधून घेऊया.
ओके ओके ओके, ठीक आहे.
हा मी तसंच करू.
तर फायनली आपण त्या जागेवर आलो आहोत जिथे आपल्याला आता या पगोल्यांना आईस बांधायचा. आईस म्हणजे चारा, जो आपण माशाला अट्रॅक्ट, खेकड्याला अट्रॅक्ट करण्यासाठी बांधणार आहोत.
काहीच बांधून घेऊया. मोदक
आणि काय आणलं आज?
आपलं आज बांबू शार्कची चामडी सुनियार
अच्छा, सुनियारो. सुनियारोची चामडी म्हणजे बांबू शार्कची चामडी आपण बांधणार आहोत. हे आपला पगोला आहे, त्यांना आधी बांधून घ्यावं फटाफट. आणि तो बांधेपर्यंत मी आणलेला आहे रॉड, तो मी रॉड कास्ट करून बघूया काय आहे का.
करतोय आपण.
तर प्रत्येक पगोलीला आता सचिन मांस लावून घेतोय. मांस दाखव, केवढं केवढंच लावतोय. बांबू शार्कचं आहे ना हे? एवढाच पीस लावणार, छोटे छोटे. किती आहे टोटल पगोल्या?
सत्तावीस
सत्तावीस पगोल्यांना लावायचं आहे. आणि तोपर्यंत आपण इथे थोडं मासा पकडण्याचा प्रयत्न करूया. इथे थोडी कोंड आहे, कोंडीत काय मिळतो का बघूया आपल्याला. जिताडा बिताडा काय असेल तर. जास्त करून टार्गेट इथे फक्त जिताडाच आहे. तर मी कास्ट करत होतो, मग पॉपर समोरच्या झाडात अडकलाय, तर नंतर काढूया. किती झाले बांधून?
झाले आपले पिंजरे राहिले फक्त बांध.
अच्छा, पिंजरे चार आहेत ना? या पिंजऱ्यांना आधी काय जुनं मांस होतं काय?
हा एक आहे, सकाळी ठेवलेलं मी बांध
अच्छा, कालचं.
काल.
हे सगळं पूर्ण मॅनग्रोव्हचं जंगल आहे. आम्हाला दुसऱ्यांदा जिताडा दिसलेला तो इथे, पहिल्यांदा दिसलेला तो पुढे. इथे आतमध्ये तुम्हाला कुठेच कळणार नाही आतमध्ये आल्यानंतर की आम्ही कुठे आहोत करून, एवढं घाण आहे.
हां
चला आता हे हे बांधून झाल्यानंतर आपल्याला पगोल्या टाकायला जायचं.
टाकायला
निघाली. चला पहिलं झाडावरचा लुवर काढून घेऊया आधी.
पगोले टाकू. पण आता इथून पगोले टाकत जाऊया आणि नंतर बिळात शोधूया कुर्ल्या भेटतात का.
ओके, अच्छा,
कारण भरती आज तेवढी पण मोठी यायची नाही, त्यामुळे हां बिळात मिळू शकतात आपल्या, तर पण ते पण ट्राय करूया, नाहीतर रिकामे जावचं लागेल आपल्या, बरोबर.
तर बिळात मिळू शकतात आपल्याला. ओके, बरोबर.
तर आपण बिळा पण शोधायची, आधी टाकून घेऊया पगोले.
येस, चालेल.
ओके सत्तावीस
किती आहे टोटल? सत्तावीस पगोल्या टाकायच्या आहेत, चार पिंजरे.
आणि चार पिंजरे
ओके,
आणि बिळा शोधूया. ओके चालेल.
चालेल.
तर
का रे?
आपल्याला जर उशीर झाला तर
आई ग,
मी पण नाही आणली, काढली आणि ठेवली बाकड्यावरती तिथेच.
मला वाटलं आज दिवसाचंच आहे तर मी नाही आणली. होणार आहे उशीर.
कदाचित
अच्छा, भरती लेट आली.
वरती लेट आली म्हणून.
हल्ली काळोख पण लेट पडतो.
कसं मोबाईल आहेत आपल्याजवळ, पगोले टाकून झाले आपले,
सगळे झाले, पिंजरे बाकी आहेत.
पिंजरे टाकूया.
ओके.
सावली झाल्यावर बरं वाटतं रे, उन्हाने तापायला होता नुसता.
हम्म. पहिला पिंजरा.
दुसरा ना
हो काय
कुठं जातोय? बिळात आहे.
कुर्ली बघतो बिळात बघतो, दिसली आहे पण ते किती खोल आहे सांगू शकत नाही. पण ह्या मातीप्रमाणे ते खोल असणार, एवढी माती काढली आहे.
अच्छा, पण ते कुर्लीनेच काढलंय.
हा कुर्लीच काढ, ते काय पाय चाललेले आहे ते काय कुर्ली आहे शंभर टक्के, पण ते किती खोल आहे बीळ
खोल आहे
जाम
पूर्ण काठी आणि तुझा हात गेला. कुर्ली आहे आतमध्ये.
कुर्ली आहे आतमध्ये. तिथे पाय बघ किती जात.
बापरे, गुडघ्यापर्यंत तू जातोयस, मी त्याच्यापेक्षा खाली जाईन. या बिळात आहे,
होय
मोठी आहे. धरणार कशा तू तिला? आईला कडक, भारी भारी, एक नंबर
आ मस्त आहे ना.
एक नंबर.
आईच्या गावात पाय बघ किती जात आहेत,
सही आहे सही आहे.
पाय थंय जात आहेत, ढोपरभर जात होते
तुला हे होल माहिती होतं इकडे असते करून?
पाय असे जातात म्हणून ये नाही नाही थोडी पाय
क्लास क्लास जरा धू.
मस्त.
चांगली आहे, म्हणजे अगदीच काय मोठी नाही आणि अगदीच काय छोटी नाही, पण ती काढणं कला आहे.
तरी तीनशे ग्रॅमची आहे.
भरलेली असणार, ती काढणं कला आहे ना.
हो हं मस्त.
वा वा, इथे काय बिळी दिसलं?
एक बीळ बघूया.
बिळात कुर्ली आहे कळतं कसं?
छोट म्हणजे एकदमच छोट आहे, एकदमच छोटी असणार तिथे.
अच्छा,
आहे.
आहे एक मिनिट थांब, एक मिनिट.
कुर्ली आहे. आणि लक्षात हां, छोटी आहे पण.
अच्छा, आवाज येतो.
पडलं ती बघ, अशी वरती जाऊन राहिली.
हम्म ते बघ, ते बघ, ते बघ, छोटी आहे. वा, भारी. हे पकडायचं पण स्किल आहे ना. आणि आकडीला पकडून ठेवले.
आकडीला पकडून ठेवलं बघ,
वा, भारी भारी.
सोडत नाही बघ, सोडत नाही.
हां,
तर डबा उघड,
वा.
सोडतच नाही.
अरे सोड.
ते एक बीड होता बघूया,
इथे आहे काय?
ते होता एक.
थांब थांब, इथे पण बीळ आहे. पण आहे का आतमध्ये?
बघूया, आहे मोठी आहे, मोठी. ते जर आक्या येतं तिथून पळणार.
एक मिनिट.
आक्याचं उद्घाटन करूया.
एक.
लावून ठेवतो ना, दिसतंय पुढे येतंय.
हां, नाही दिसतंय.
एक मिनिट. ओके, दिसणार.
हां.
आवाज येतोय ना?
हम्म. अरे वा.
दिसतंय.
हां, व्हिडिओ दिसते का माहिती नाही, पण मला दिसते. पहिला खतरनाक आहे रे. आहे बऱ्यापैकी आहे.
अख्ख्या कशाला घेतलं, पळाली तर पाणी जवळ आहे ना.
हा एक नंबर भावा, जबराट जबराट.
मस्त.
दू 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 बाहेर सगळं चिखल लागलंय. एक फोटो घे. आक्या पकड.
तर राहिले
येस, वा, एक नंबर.
एक नंबर. एक वेळ आहे. आहे
काय खुश झालं.
आहे दिसते. जवळ यायचं आहे,
नाही ते राहू दे, एवढ्या याच्यावरनं दिसतंय.
सांग दे
जरा
जवळ आहे ना, मस्त दिसणार. थोडी जवळ घेतो. अरे बाप रे,
एक नंबर.
एक नंबर जवळ
चला.
आला आवाज.
हम्म,
इथं धरते बघा,
छोटी आहे की मोठी आहे?
आधार नाही. आली आली आली. हे मुली
वा, पूर्ण ढवळून काढलीस तिला चिखलाचं.
चिखलातच आहे. सोड, हे सोडत नाही.
एवढा चिखल कसा लागला तिला?
बीळ ओलं आहे ना ते.
हा, धुवून टाक.
मस्त ना.
हम्म. चाली वल्ला चल्ली माऊली, चलत राहून दे, पाण्यावरती आली भरती.
एवढा मोठा माणूस बसल्यावरती ओढूनच न्यावी लागणार आहे. <laughs>
आता रिटर्न जाताना आपण पगोल्या उचलत घरी जायचं.
घेऊन जाऊया.
ओके.
वा भारी आहे. अरे वा.
तिचे टाक, मोठी आहे.
हां आहे.
हम्म. तो घेऊया ना.
छोटी टाकून दे. छोटी कशाला घेऊ?
ओ हो हो हो, मस्त एक आहे. दोन तीन
दोन तीन
कुठे
पिंजरा आपला भारी आहे. तीन आहेत. येस.
हे बरं आहे ना.
हम्म मगजमारी नाही काय नाही. टाक. चला पोरांनो लवकर.
दोन हे टाकून द्यावे.
हम्म.
ते लहान आहे. आहेत चार पाच.
नाही रे, तरी आहेत. चार आहेत, पण त्याच्यातली एक लहान आहे, बाकीच्या तीन चांगल्या आहेत.
खाण्याच्या योग्य आहेत, फ्राय करण्याचे.
हम्म.
घेऊया तर ते पटकन बाहेर येतात.
हां
ते पटकन दाखवायचे नंतर पटकन बाहेर येणार होत ना.
काय म्हणता? हां ओके, चलो बघूया किती आहेत. हम्म. पटकरून आहेत.
एक आला बाहेर, बाहेर आला. तर मित्रांनो खूप तर मित्रांनो खूप धमाल आली, मजा आली आणि आज एक वेगळी पद्धत बघायला मिळाली खेकडे पकडायची, ती म्हणजे आकडीने. बिळात आकडी घालून सचिनने जे खेकडे पकडलेत ती फार बघायला धमाल होती. अशी आम्ही जवळजवळ दहा पंधरा बिळं आम्ही चेक केली, सगळीच काय व्हिडिओमध्ये दाखवली नाहीत आणि त्याच्यातनं चार कुर्ले आपल्याला मिळालेले आहेत, चार खेकडे मिळालेले आहेत. सो बिग थम्सअप सचिनसाठी आणि त्याच्या सृष्टीस व्लॉग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला जर असे खेकड्या बेकड्याचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.